नमस्कार, welcome back to my channel. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे सध्या खूप ट्रेंडमध्ये असलेले अँकल लेंथ असे गाऊन. बऱ्याचशा बायका घरामध्ये रोज डेली गाऊन घालतात, म्हणजे त्यांना ते कम्फर्टेबल वाटतं आणि बायकांचा जिव्हाळ्याचा विषय असतो गाऊन, कारण कामं करताना वगैरे यात खूप कम्फर्ट असतो. काही आव हे अस एकदम फ्री वाटतं. त्यामुळे गाऊन हा एकदम खूप जीवाभावाचा मित्र असतो असं समजायला हरकत नाही. आणि अशाच गाऊनमध्ये जर तुम्हाला नवीन व्हरायटी भेटली तर मग काय हरकत. तर त्यात ह्या गाऊन्सला सध्या खूप डिमांड आहे, जे अँकल लेंथपर्यंत असतात. कारण कधीकधी पूर्ण आपण लाँग गाऊन घालतो आणि त्यात पाय अडकण्याची किंवा आपण घाई गडबडीत चालत असतो तर ते पायात अडकतो. त्यासाठी थोडंसं फक्त अँकलपर्यंत हे गाऊन असतात, एकदम शॉर्ट पण नाही आहेत. त्यामुळे तुम्ही हे ट्राय करू शकता. आणि ह्या गाऊनमध्ये तुम्हाला जवळपास सोळा कलर्स आहेत, कलर्स आणि डिझाईन. यामध्ये लाईट कलर देखील आहेत आणि डार्क कलर देखील आहेत. तर त्यामुळे तुम्ही हे गाऊन नक्की ट्राय करू ब करू शकता. आणि यात मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे, तर त्यावर जाऊन तुम्ही चेक करू शकता. धन्यवाद.